कामगाराचा पोरगा जोपर्यंत संतोष खाडे तोही म्हणत होता की माझ्या आईबापाच्या हातातला कोयता खाली ठेवणार नाही तोपर्यंत मी माझं आयुष्य थांबवणार नाही, कितीही संकटे येऊ द्या. या पोरांनी अनेक वेळेला दोन दोन वेळेला भाकरी न खाता सुद्धा पाण्यावरती फक्त आयुष्य काढलेले दिवस काढलेले आहेत. गरिबी फक्त आपल्याच वाट्याला आलेली नाही. आणि मी म्हणतो की गरिबी यावी, परिस्थिती यावी, तुम्हाला दोन भाकरीचे चटके सोसावेच लागतील आणि जोपर्यंत तुम्ही सोसत नाहीत तोपर्यंत तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ कळत नाही आणि ते कळणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आहेत, आपले आई वडील जे कष्ट करतायत त्यांच्याकडे थोडं उघड्या डोळ्यांनी बघणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दोन वेळेला परीक्षेत नापास झाले राजेंद्र भारूड, डॉक्टर राजेंद्र भारूड. संतोष खाडे तीन वेळेला त्या स्पर्धा परीक्षेमधून बाहेर पडला होता, आज तो I I P S officer आहे. अशी कित्येक माणसं आहेत, कित्येक. डॉक्टर भरत आंधळे युट्यूबवरती जाऊन बघा, सहा वेळेला परीक्षेत नापास झालेला माणूस. अपयश काय असतं माणसाला, प्रत्येक पायरीवरती लिहिलं, अपयश यशाची पहिली पायरी आहे, दुसरी पायरी आहे, तिसरी पायरी आहे, चौथी पायरी आहे. तीन वेळेला सरकारी नोकरी होती, तिन्ही वेळेला सरकारी नोकरी ठोकरली, कारण या भरत्याला फक्त I S ऑफिसरच व्हायचं होतं. हेच ध्येय, हेच उद्देश, हेच आयुष्य, हेच जीवन. बापाने सांगितलं की जर नोकरी करायची नसेल तर घरातनं बाहेर व्हायचं. आजी नेहमीच प्रेमाची असते, तिने बटव्यातले पैसे काढले, भरत्याला सांगितलं की भरत्या हे घे आणि कामाला जा, पण स्वतःची काळजी घे. डोक्यात किडा होता, मोठा असताना थोडीशी रग असतो डोक्यामध्ये, राग पटकन येतो, त्या रागामध्ये आला, पुण्यामध्ये उतरला आणि तेव्हाच कळलं की आपल्या इथं कोणीच नाहीये. एका इस्त्रीवाल्याकडे गेला, त्याला म्हटलं की बाबा ही पिशवी तुझ्याकडे ठेव, पंधरा मिनिटात जाऊन येतो. एक महिना वन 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 इकडे तिकडे फिरत होता, त्याला काही मिळालं नाही. नंतर मग एक मित्र त्याला भेटला जो पुणे विद्यापीठामध्ये ग्रंथालयामध्ये काम करत होता. तो म्हणाला की भरत्या तुला कुठेच काही नसेल, दोन वेळचे खायचे वांदे आहेत, राहायला दिलंस तरी चालेल, नोकरी नसली तरी चालेल, दोन वेळचं खायला दे. आणि किती मला वाटतं की नियती किती साथ देते, ज्या ग्रंथालयामध्ये नोकरी लागली तिथेच बारा बारा चौदा चौदा सोळा सोळा तास हा माणूस बसायचा आणि पुस्तकं वाचायचा. सहा वेळेला परीक्षेत नापास, सहाव्या वेळेला पास झाले कारण सहाच अटेम्प्ट असतात, आणि दोन वेळेला इंटरव्ह्यू मध्ये नापास झाले. आयुष्यामध्ये सात अपयशाच्या पायऱ्या लिहिणारा Bharat Andhale I S officer झाला. आणि ऑफिसर झाल्यानंतर बापाने त्याला डोक्यावरती घेतलं, ज्या बापाने घरात हाकलून बाहेर काढलं होतं त्याच बापाने डोक्यावरती घेतलं आणि वाजत गाजत घरात भरत्याला घेऊन आला. ह्याला म्हणतात पॅशन, याला म्हणतात करिअर, याला म्हणतात शिक्षण, याला म्हणतात प्रशिक्षण, याला म्हणतात ध्येय.